हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लहानांपासून मोठ्यांना नाश्त्याला किंवा दुपारच्या छोट्या सुट्टीसाठी, लहान मुलांच्या डब्यांसाठी किंवा आपला सकाळी नाश्ता म्हणा किंवा दुपारच्या लहान 4 वाजताच्या भुकेसाठी आज आपण नाश्ता करणार आहोत. तो म्हणजे मुरमुरेचा चिवडा. कोणी कुरमुरे म्हणतं, कोणी मुरमुरे म्हणतं, कोणी भडंग म्हणतं. त्यासाठी आपण मुरमुरे बाजारात मिळतात ते आणलेले आहे. ते चाळणीने 2 वेळा चांगले चाळून घेतले, त्यातली कचकच वगैरे असते ती आपण छान चाळून घेतलेली आहे. आता आपण साहित्य बघूया. डाळ घेतलेलं आहे 1 वाटीभर, शेंगदाणे घेतले आहे, खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले आहे, मीठ आहे, हिंग आहे फोडणीसाठी, 1 चमचा पांढरे तीळ, 4-5 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहे, कढीपत्ता, जिरं मोहरी आणि हळद आणि तिखट असं साहित्य आहे. तर आपण आता फोडणी देऊया. झटपट होणारा असा हा चिवडा आहे आणि आपण घाईच्या वेळेस पटकन डब्यात टाकून किंवा सकाळी सकाळी थोडासा खाल्ला पोटभरीचा नाश्ता होतो आणि हेल्दी पण आहे. शिवाय भाताचा प्रकार असल्यामुळे हेल्दी पण आहे. आपण मोहरी टाकली 1 चमचाभर. आपण लहान मुलांना छोट्या सुट्टीसाठी पण देऊ शकतो आणि मुरमुरे हा हेल्दी असल्यामुळे लगेच आपलं पोट भरतं. मोहरी छान तडतडली आहे. आपण त्यात आता हिंग घालणार आहोत, जिरं घालणार आहोत, मिरची घालणार आहोत. मिरची छान तळून घ्यायची आहे, म्हणजे आपण कुरकुरीत करायची आहे. नरम राहिली तर आपला चिवडा नरम होतो. त्यासाठी आपण मिरची कुरकुरीत करून घेणार आहोत. कढीपत्ता पण आपण कुरकुरीत करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण शेंगदाणे घालणार आहोत. कढीपत्ता कुरकुरीत करायचा आहे आपल्याला. तर नरम राहिला तर मग आपली चिवडा नरम होतो. तर शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे छान तळून घेणार आहोत.
थोडेसे शेंगदाणे लाल झाल्यानंतर आपण त्यात डाळ घालणार आहे. ते पण छान लालसर परतून घेणार आहोत. करायलाही सोपा आहे चिवडा आणि पटकन होणार आहे. या ठिकाणी आपण आता खोबऱ्याचा काप घालणार आहोत. शेंगदाणे पण लालसर झालेले आहेत. आता आपण खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. खोबरं सगळं शेवटी घालायचं आहे कारण ते लवकर लाल होतं. आपण गॅस बंद केलेला आहे. या ठिकाणी आपण तेल घालणार आहोत. एक चमचा हळद घालणार आहोत आणि परतून घेणार आहोत. मीठ घालणार आहे आणि चवीनुसार. एक चमचा तिखट घालणार आहोत, काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि आपण गॅस बंद केलेला आहे आणि परतून घेऊया. आपला छान चिवडा रेडी झाला आहे. त्यामध्ये आपण खमंग फोडणी बसलेली आहे सुंदर. यामध्ये आपण थोडी पिठी साखर टाकणार आहोत.
आणि फरसाण टाकणार, लसूण चिवडा टाकणार. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही चिवडा टाकू शकता. चिवडा टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. चांगला परतून घ्यायचा हा, म्हणजे मुरमुरे कुरमुरे चांगले कुरकुरीत लागायला पाहिजे. एक 5-10 मिनटं छान परतून घ्यायचं. आवाज येतोय बघा, कुरकुरीत झालेला आहे छान. आपला मुरमुऱ्याचा चिवडा रेडी आहे. क्रिस्पी आणि छान खमंग झालेला आहे. तुम्ही त्यात कांदा टोमॅटो घालूनसुद्धा भेळसारखं खाऊ शकतात. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.